लाडक्या बहिणी संदर्भात सर्वात मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करणार, कोणकोणत्या अटी आणि शर्ती घालण्यात आले याची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे लक्ष देऊन व्हिडिओ पाहायचा आहे. कोणकोणत्या अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत. तर पाच दोन दिवसाच्या पाठीमागे अजितदादा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे की पस्तीसशे कोटीच्या चेकवरती मी सही करून आले आहे. जवळजवळ सोळा ते सतरा जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तुम्हाला आता कोणकोणत्या गोष्टी करायच्या याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. अजितदादा काय म्हणाले याची माहिती सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहेत. तर वेगवेगळ्या सोळा जिल्ह्यामध्ये हप्ता सुद्धा सुरू झाला आहे. लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली त्याचा निधी आम्ही वितरणाची सुरुवात सुद्धा केलेली आहे. आज संध्याकाळी आठ वाजून सात मिनिटांनी गव्हर्नमेंटला लाडक्या बहिणीचे नवीन दोन नियम आलेले आहेत. आता नियम काय आहेत, कोणत्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, ज्या महिलांना अपत्याचा रोल सुद्धा तुम्हाला घालणार आहे, ज्या मुलां महिलांना किती मूलबाळ आहेत, एक मुलगा असेल तर तुम्हाला किती रुपये भेटणार आहेत, दोन मुलगा असेल तर तुम्हाला किती रुपये भेटणार आहेत, तीन अपत्य असेल तर तुम्हाला पैसे भेटणार आहेत, याची संपूर्ण माहिती तुम्हाला कोणकोणते नियम लागू करणार आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे लक्ष देऊन व्हिडिओ पाहायचा आहे. तर किती मुलं असल्यावर तुम्हाला हप्ता मिळणार नाही हे सुद्धा जाणून घ्यावं लागेल. अजितदादा पवार यांनी संकेत सुद्धा दिले आहेत. तर ज्या महिलांना मुलंबाळ आहेत त्यांच्यावरती अनेक नियम लागू करणार आहेत. तर आता कोण किती मुलं असल्यावर तुम्हाला पैसे भेटणार आहेत, किती पैसे मुलं नसल्यावर तुम्हाला पैसे भेटणार, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे सर्व महिलांनी लाडक्या बहिणी लक्ष देऊन हा व्हिडिओ पाहायचा आहे. तुम्हाला कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येऊ शकतो, पण तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल, कदाचित तुम्हाला दोन नियमामध्ये तुम्ही बसला नसता, तर असे दोन नियम कोणते आहेत, ते दोन नियम तुम्ही पाळला नाही तर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता स्पष्टपणे भेटणार नाही. आता कोणते दोन नियम आहेत, ज्या महिलाकडे चार चाकी वाहन आहे त्यासाठी एक आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे तुम्हाला होळी निमित्त साड्यांचं वाटप सुद्धा करण्यात येणार आहे. जवळजवळ महाराष्ट्रातील चोवीस लाख महिलांना साडीचं वाटप होणार आहे. तर या यादीत तुम्हाला नंबर लावायचा असेल तर तुम्हाला हे देखील तुम्हाला काय करायचं आहे, कोणती कागदपत्र लागायचे याची संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण दोन नवीन आता ज्या लाडक्या बहिणीसाठी जो हप्ता भेटणार त्यासाठी तुम्हाला नवीन नियम करण्यात आलेला आहे. तर नवीन नियम काय आहे, तर ज्या महिलांना मुलबाळ असेल तर त्यासाठी तुम्हाला दुसरा नवीन नियम काय आहे त्याचे संकेत अजितदादा पवार यांनी दिलेले सुद्धा आहेत. तर दोन नियम म्हणजे तुम्हाला चार कागदपत्र आता तुम्हाला जमा करावे लागणार आहेत. त्यातले फेब्रुवारीचा हप्ता भेटला नाही तर तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी तीन महत्त्वाच्या बातम्या माहिती बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. तर तुम्ही थोडी एक धक्कादायक बातमी आणि एक आनंदाची बातमी, या लाडक्या बहिणीला कोणत्याही दहा जिल्ह्यामध्ये आणि बारा बँकेमध्ये पैसे जमा होणार याची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. ती यादी आता पुढे दाखवणारच आहे. पण पुढे दोन नियम, चार कागदपत्र आणि फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्र याची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. जे नियम तुम्ही पाळला नाही तर तुम्हाला शंभर टक्के हप्ता भेटणार नाही. संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पाहायचा आहे, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला हा हप्ता भेटेल. पण कोणतेही तुम्ही व्हिडिओमध्ये जरा तर स्किप केला तर तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला जो फेब्रुवारीचा हप्ता भेटणार आहे तो हप्ता भेटण्यासाठी तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण सविस्तर पाहायचा आहे. तर कोणकोणत्या गोष्टीचे अटी काय नियम आहेत, तुमचं आधार कार्ड ई के वाय सी केलंय का, नंतर तुमच्या आधार कार्डवरती जे नाव आहे ते नाव सुद्धा तुम्हाला तपासून घ्यावं लागणार आहे. नंतर तुम्हाला कोणकोणती कागदपत्र जमा करावे लागणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे अतिशय लक्ष देऊन पाहायचं आहे. जवळजवळ पंधरा लाख महिना जे महिला पाठीमागच्या ह्याच्यामध्ये अपात्र झाले आहेत त्या अपात्रामध्ये तुमचा सुद्धा नंबर लागू शकतो. त्यामुळे तुम्ही या अटी आणि शर्तीचे नियम न केल पालन न केल्यास तुम्हाला तुमचा सुद्धा नंबर लागू शकतो. तर या नियमाचं पालन काय आहे, नंतर जिल्ह्यात कधी हप्ता भेटणार तुमच्या, नंतर तुमच्या यादीमध्ये तुमचं नाव आलंय का, नंतर तुम्हाला आठवा हप्ता कधी मिळणार आहे याची संपूर्ण माहिती दोन चार कागदपत्र कोणकोणती जमा करावी लागतील ही आपण या व्हिडिओमध्ये पाहूया.
लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न किती असावं लागणार आहे, काय असावं लागणार आहे, अडीच लाखापेक्षा आत असेल तर तुम्हाला भेटणार का, एक लाखापेक्षा जास्त असेल याच्याबद्दल सुद्धा माहिती तुम्हाला देणार आहे. तर ज्या महिलांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त नसेल तर तुम्हाला पासष्ट वर्षापेक्षा तुमचं वय जास्त असेल तर या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही.
तर पुणे जिल्ह्यामध्ये लोकसंख्या जास्त असल्याने इथं सुद्धा नंतर नागपूर जिल्हा असेल, नंतर अहमदनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा असेल, नंतर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्हा असेल, या मोठ्या जिल्ह्यामध्ये थोडा हप्ता येण्याचा वेळ लागू शकतो.
त्यामुळे तुमचं वय आता पासष्ट वर्षापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. तर याच्या अगोदर ज्या महिला चौसष्ट वर्षाच्या होत्या नंतर त्याचं वय आता काही दिवसांना पासष्ट वर्ष झालं तर त्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ आता ज्या महिला चौसष्ट वर्षाच्या असताना त्याचा लाभ घेता येत होता पण त्यांचं वय काही महिन्यामध्ये पाठ जे पाठीमागच्या महिन्यामध्ये पासष्ट वर्ष कंप्लीट झाले असेल त्या महिलांना लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता येणार नाही अशी माहिती सुद्धा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिले.
पण दुसऱ्या सोळा जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याच कमेंटमध्ये येत आहे की लाडक्या बहिणीला पैसे अजून मिळाले नाहीत, तर बाकीच्या माता भगिनींना पैसे मिळणार आहेत. पण विशेषतः नागपूर असेल, पुणे असेल, नंतर छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती अमरावती असेल, नागपूर असेल, इथे पैसे मिळायला थोडासा वेळ लागणार आहे. पण जे दुसरे छोटे छोटे जिल्हे आहेत त्या छोटे छोटे जिल्ह्यामध्ये पैसे भेटायला सुरुवात सुद्धा झालेली आहे.
तर ज्या महिला निकषात बसत नसताना देखील ज्या योजनेचा लाभ घेतल्या होत्या त्या महिलावरती आता सर्वात मोठी कारवाई करण्यात येणार आहे अशी माहिती सुद्धा अजितदादा पवार यांनी दिलेली आहे.
तर तुम्हाला त्या ठिकाणी आता दुसरं एक आट घालण्यात आले ते म्हणजे तुमचं अपत्य. तर तुम्हाला किती मुलं किती मुले असल्यावर तुम्हाला हप्ते भेटणार याची माहिती सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये देणार आहे.
तर स्वतःहून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी काय अपडेट दिले याची माहिती सुद्धा आपण बघूयात.
तर एक मुलगा असल्यावर तुम्हाला दोन मुलगा असल्यानंतर तीन मुलगा असल्यावर किती हप्ते भेटणार आहेत, किती पैसे भेटणार आहेत याची माहिती आपण थोडक्यात पाहूया.
तर त्यामध्ये ज्या महिला शेतात काम करतात, नंतर धुनी भांडी करतात, नंतर गरीब महिला ज्या भाजी भाजी विक्री करतात यांना महिलांना सुद्धा याचे पैसे भेटणार आहेत, या योजनेसाठी पात्र आहेत.
तर तुम्हाला जाणून घेऊया की सर्वात महत्त्वाचं म्हणजे विदर्भ, मराठवाडा जे नागपूर विभाग आहे या विभागामध्ये दहा जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश देण्यात आलेले आहेत.
ज्या महिलांना इतर कुठलाच लाभ नाही, मग ज्या महिलांना ज्या महिला संजय गांधी निराधार योजना, नंतर श्रावणबाळ योजना.
पण काही ह्याच्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये आवर्षणग्रस्त जिल्हे तिथे सुद्धा हप्ता भेटायला सुरुवात सुद्धा झालेली आहे.
माझ्या घेतली असं झालेलं आहे.
तर तुम्हाला लाडक्या बहिणीच्या बँक खात्यासंदर्भात एक मोठी अपडेट आली आहे.
आता अजून आपण म्हणतोय ते I टीला विचारणार का, ते काय विचारणार?
तर तुमचं बँक खात्याला आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला इथं इथून पुढे तुम्हाला जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तो हप्ता भेटणार नाही.
आमचा प्रयत्न एवढाच आहे, कारण हा राज्याचा पैसा आहे
त्यामुळे सुरुवातीला पहिलं तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या.
आणि गरीब राज्य कशाकरता करायचं असतं?
नंतर एक महत्त्वाची अट म्हणजे जे आधार कार्डवर स्पेलिंग्स आहेत, जे नाव आहे तेच तुम्हाला बँक पासबुकवरती असणे गरजेचं आहे.
गरिबांना गरिबीतनं बाहेर काढण्याच्या करता सगळ्यांनी समाधानाने राहावं, जगावं आणि आपला आपला प्रपंच करावा ह्या दृष्टिकोनातनं आणि तशा पद्धतीनं आमच्यामध्ये चर्चा चाललेली आहे.
सरळ सरळ जे महिला आणि बालकल्याण सभापती आदित्य तटकरे यांनी सुरुवातीला सुद्धा सांगितले आहे की अनेक या लाडक्या बहिणी योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. तर त्यामुळे जवळजवळ पाच लाख महिलांना आता अपात्र करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्रातील महिलांसाठी सर्वात मोठी बातमी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे.
त्यामुळे तुमचा सुद्धा नंबर लागू शकतो. तर नावामध्ये घोळ असला तर तुमच्या लाडक्या बहिणीचं जे हप्ता भेटतो त्या योजनेतून तुमचं नाव वगळलं जाऊ शकतं.
तर जो लाडक्या बहिणीचा हप्ता फेब्रुवारी मधला कधी भेटणार, तो एकवीसशे रुपये भेटणार का पंधराशे रुपये भेटणार, याच्याबद्दल सर्वात मोठी अपडेट या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे.
त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ अतिशय महत्त्व देऊन पाहायचा आहे. अशी अट सुद्धा घातलेली आहे. त्यामुळं आधार कार्ड आणि पासबुकवरती जे नाव आहे तेच नाव तुम्हाला सत्यपान व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला हप्ता भेटेल.
तर तुम्ही या व्हिडिओला सुरुवातीला तुम्ही लाईव्ह मध्ये पाहिलं सुद्धा असेल, कोणकोणत्या महिलांना हप्ता भेटणार आहे, कोणकोणत्या महिलांना हप्ता भेटणार नाही याची सर्वात मोठी अपडेट उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे.
झाले हे झालं एक महत्त्वाचं नियम. तर दुसरं तुम्हाला काय करावं लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला लागणार आहे. दुसरं कोणते कागदपत्र लागणार आहे याच्या संदर्भात सुद्धा माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा देणार आहे.
तर अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे.
तर तुम्हाला दुसरं कागदपत्र लागणार आहे. आता ही जी योजना आहे तर या योजनेसंदर्भात केवायसी करून घेणं अतिशय राज्य सरकारने आदेश देण्यात आलेले आहे.
त्या कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत सर्वात मोठी मदत केलेली आहे, अशी स्वतः माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे.
तर दरवर्षी ही तुम्हाला केवायसी करावं लागणार आहे. यामध्ये कागदपत्र सादर करावे लागतील. जी लाडकी बहीण योजना आहे त्या लाडक्या बहीण योजनेचा जी लोक हयात आहेत का, ज्या लाडक्या बहिणी हयात नाहीत त्या लाडक्या बहिणीचा सुद्धा हप्ता भेटत होता आणि या लाडक्या बहिणीमध्ये सुद्धा हप्ते घेण्याचं प्रमाण जास्त होतं.
याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तुम्हाला एकवीसशे पासून कधीपासून येतील त्याच्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहोत. जे तुम्ही आठव्या हप्त्याची प्रतीक्षा करत होता तर त्या फेब्रुवारी महिन्याचा तो हप्ता सुद्धा आपल्याला भेटणार आहे.
त्यामुळे तुम्हाला महिन्याच्या नाही सहा महिन्यानंतर तुम्हाला ई केवायसी करणं अर्ध अधिक अनिवार्य आहे.
त्याची देखील माहिती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे, जेणेकरून सर्व आपले जे त्रुटी आहेत त्या त्रुटी तुमच्या लक्षात येतील.
कारण तुम्हाला ई केवायसी म्हणजे काय, तर तुमचा जो अंगठाचा थंब असेल ते अंगठ्याचे थंब तुम्हाला बँकेमध्ये जाऊन तुम्हाला थंबिंग करणं गरजेचं आहे.
आतापर्यंत तुम्हाला सात हप्ते म्हणजेच दहा हजार पाचशे रुपये भेटले असतील तर तुमच्यावर गेल्या जुलैपासून ही योजना चालू झाली असेल.
नाहीतर थंबिंग नाही केलं तर सहा महिने तुम्ही ई केवायसी नाही केलं तर तुम्हाला या लाडक्या बहिणीचे हप्ता भेटण्यासाठी तुम्हाला अडचण निर्माण होऊ शकते.
आता तुम्हाला कोणकोणते पैसे भेटणार आहेत, किती हप्ते भेटणार आहेत, फेब्रुवारीचा पंधराशे हप्ता भेटणार आहे का एकवीसशे, याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे.
तर दुसरं पाहायला गेलं तर जवळजवळ राज्यामध्ये चोवीस ते पंचवीस लाख महिलांना साड्या भेटणार आहेत. त्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र द्यावे लागणार याच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती देणार आहे.
तर तो खात्यामध्ये सुद्धा येणार आहे. ही योजना सुरू करताना या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न किती असावं लागणार आहे, काय असावं लागणार आहे, अडीच लाखापेक्षा आत असेल तर तुम्हाला भेटणार का, एक लाखापेक्षा जास्त असेल याच्याबद्दल सुद्धा माहिती तुम्हाला देणार आहे.
तर ही योजना काय, एक रेशन कार्ड एक महिला साडी अशी एक योजना आहे. ह्याच्या जे वस्त्रो वस्त्रोद्योग मंत्री आहेत व संजय सावकारे यांच्या माध्यमातून जवळजवळ होळीनिमित्त चोवीस लाख महिलांना साड्या भेटणार आहेत.
तर ज्या महिलांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त नसेल तर तुम्हाला पासष्ट वर्षापेक्षा तुमचं वय जास्त असेल तर या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही.
आता साडी भेटण्यासाठी अटी आणि शर्ती काय, कोणत्या रेशन कार्डवर तुम्हाला साडी भेटणार याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार दिली जाणार आहे.
त्यामुळे तुमचं वय आता पासष्ट वर्षापेक्षा कमी असणं गरजेचं आहे.
तर तुम्हाला हे महत्त्वाचं असणार आहे.
तर याच्या अगोदर ज्या महिला चौसष्ट वर्षाच्या होत्या, नंतर त्याचं वय आता काही दिवसांना पासष्ट वर्ष झालं तर त्या महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ आता ज्या महिला चौसष्ट वर्षाच्या असताना त्याचा लाभ घेता येत होता, पण त्यांचं वय काही महिन्यामध्ये पाठ जे पाठीमागच्या महिन्यामध्ये पासष्ट वर्ष कंप्लीट झाले असेल त्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचा हप्ता येणार नाही, अशी माहिती सुद्धा उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिले.
तर तुम्हाला जे चो या महाराष्ट्रामध्ये चोवीस ते पंचवीस लाख महिला अशा आहेत की त्यांच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे. त्या ज्या ज्या ज्याच्याकडे जे अंत्योदय अंत्योदय रेशन कार्ड आहे त्या महिलांना आता साड्याचं वाटप सुद्धा होणार आहे. राज्यातील चोवीस लाख कुटुंब आहेत, ते चोवीस लाख कुटुंबापैकी प्रत्येक कुटुंबातल्या एका महिलेला ही साडी भेटणार. जर तुमच्या कुटुंबामध्ये दोन लाडक्या बहिणी असतील त्यापैकी कोणत्याही एकाच महिलेला साडी भेटणार आहे. त्यासाठी अंत्योदय रेशन कार्ड असणं गरजेचं आहे.
तर ज्या महिला एकाशात बसत नसताना देखील ज्या योजनेचा लाभ घेतल्या होत्या त्या महिलावरती आता सर्वात मोठी कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती सुद्धा अजितदादा पवार यांनी दिलेली आहे.
तुमच्याकडे अंत्योदय रेशन कार्ड असेल तर तुम्हाला लाडक्या बहिणीच्या हप्त्याबरोबर तुम्हाला साडी सुद्धा भेटणार आहे होळीनिमित्त. त्यामुळे तुम्हाला कागदपत्र काय लागणार आहेत, कुठं साडी भेटणार आहे, तर साडी तुम्हाला भेटणार आहे जे रेशन कार्ड दुकान असते त्या दुकानामध्येच तुम्हाला साडी भेटणार आहे.
सो तो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी काय अपडेट दिले याची माहिती सुद्धा आपण बघूयात. तर त्यामध्ये ज्या महिला शेतात काम करतात, नंतर धुनी भांडी करतात, नंतर गरीब महिला ज्या भाजी भाजी विक्री करतात यांना महिलांना सुद्धा याचे पैसे भेटणार आहेत.
तर तुमचं एक महत्त्वाची अट आहे म्हणजे तुमच्याकडे जे पिवळे व पिवळे व नंतर जे केशरी रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्ड धारकांना साडी भेटणार नाही. पण ज्या अंत्योदय रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डावरती तुम्हाला साडी भेटू शकते.
या योजनेसाठी पात्र आहेत. ज्या महिलांना इतर कुठलाच लाभ नाही, मग ज्या महिलांना ज्या महिला संजय गांधी निराधार योजना, नंतर श्रावणबाळ योजना, नंतर वेगवेगळ्या योजनेचा लाभ घेतात या महिलांना याचा लाभ भेटणार नाही.
हे एक महाराष्ट्र सरकारने अट घालण्यात आलेली आहे. तर तुम्हाला तुमच्या लवकरात लवकर कधी तुमची केवायसी करून घ्या. नंतर तुमचे महत्त्वाचं जे आधार कार्डवरती नाव आहे तो आधार कार्ड नंतर अपडेट करून घ्या, तरच तुम्हाला पैसे भेटणार.
पण ज्या पीएम किसान योजनेचा लाभ घेतात अशा महिलांना लाभ भेटेल. पण ज्या दुसऱ्या श्रावणबाळ योजना असेल, नंतर संजय गांधी निराधार योजना असेल, या या योजनाचा लाभ महिला घेत असतील तर या महिलांना लाडकी बहीण योजनेचा.
मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.